नमस्कार.
काय नाव तुमचं?
माणिक मारुती बडे.
बर, गाव?
जावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
बर, बाजरी कोणती केली तुम्ही?
श्वेता शिरोची पाचशे पंचावन्न.
श्वेता श्वेता केली, शरयू सीड्सची पाचशे पंचावन्न.
हा, हो.
किती एकर आहे क्षेत्र तुमचं?
हे एक एकराला थोडस जास्त आहे.
बर, किती पिशव्या आणल्या होत्या? कुठून आणलं तुम्ही बियाणं?
बियाणं मी अंबिका फर्टी हे स्वामी समर्थ फर्टिलायझर पी एल पिंपळगाव मधून आणलं.
सेल पिंपळगाव म्हणून. कशी वाटली बाजरी तुम्हाला?
नाही, बाजरी छान आहे, एकदम फुटवा छान आहे आणि दाणे एकदम मोठे,
बर, बर, समाधानी आहात तुम्ही?
आनंदी.
काय म्हणतात लोक आसपासची बाजरी बघून?
नाही, बरे आता लोक काय म्हणतात, बाजरी लय भारी आहे तुझी, बाजरी लय भारी आहे.
बर बर
काय काय लोकांनी तर सांगून ठेवलं आम्हाला दोन कट्टे काढून ठेव.
बर बर. जर वेळ कुठली करता तुम्ही?
मी पहिले पासष्ट करीत होतो.
बर, ह्यावेळी ही बाजरी करून समाधानी आहात तुम्ही?
हम्म. बस हा हा माहिती त्या ब- दुकानदारांनी मला त्यांनी सांगितलं, जवळचे संबंध आहेत, ते म्हणले करा या वेळे बघू.
बर बर
काय म्हटलं आता कुठले तरी करतोय तर ही करा, काय हरकत आहे.
बर, समाधानी आहात तुम्ही?
आनंद आहे एकदम.
Okay okay, thank you.